Bhadgaon तालुक्यातील गोंडगाव येथे हरिकीर्तन सप्ताह सोहळ्यास दिनांक एकोणावीस जानेवारी पासून सुरुवात झाली असून आज दिनांक वीस जानेवारी सोमवार रोजी हरिभक्त पारायण राजेंद्र महाराज पिंपळकोठा यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम रात्री नऊ ते अकरा वाजेदरम्यान सुरू होता. या कार्यक्रमात अखंड विश्वाचे मालक पांडुरंग परमात्मा यांचे कृपेने चालत आलेले परंपरा या गोंडगाव नगरीत पाहायला मिळते. रोज रात्री नऊ ते अकरा वाजेदरम्यान कीर्तन सोहळा सुरू राहतो. नावाजलेले कीर्तनकार मंडळी यांना आमंत्रित करून रोजचे नवनवीन कीर्तन गोंडगावसह परिसरातील भक्तांसाठी एक पर्वणीच ठरते. हा अखंड कीर्तन सोहळा संत जनार्दन स्वामी यांच्या आशीर्वादाने व हरिभक्त पारायण यशवंत महाराज कमडगावकर व हरिभक्त पारायण प्रकाश महाराज गोंडगावकर यांच्या कुशल मार्गदर्शनाने अखंड सुरू आहे. गावातील भजनी मंडळी, टाळकरी मंडळी, विनकरी व परिसरातील भजनी मंडळी यांच्या सहकार्याने हा सप्ताह सोहळा मोठ्या उत्साहात सुरू आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.